नमस्कार, आज आपण उकडलेल्या अंड्यापासून मस्त अशी रेसिपी करणार आहोत. मला खात्री आहे या अगोदर ही रेसिपी तुम्ही पाहिलेली देखील नसेल. तर एकाच वेळी दोन रेसिपी आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर मी इथे उकडलेली 4 अंडी घेतलेली आहेत. ही उकडून घेतलेली अंडी आपण एका छोट्या खिसणीने खिसून घ्यायची आहेत. तर मी इथे चारही अंडी अशा पद्धतीने खिसून घेतलेली आहेत. या खिसून घेतलेल्या अंड्यापासून सुरुवातीला भाजी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 बारीक चिरलेले कांदे, 10-12 कट केलेल्या मिरच्या, 1 कट केलेला टोमॅटो आणि कोथिंबीर. सोबतच काही मसाले घेतलेत. सुरुवातीला मीठ, किचन किंग मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट चवीनुसार आणि 1 चमचा धना पावडर. गरम कढईमध्ये अगदी 4 ते 5 चमचे तेल आपण चांगले तापवून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला कट केलेली मिरची टाकून परतून घ्यायची. मिरची थोडी तळल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये कट केलेला कांदा टाकून घेऊ. कांदा टाकल्यानंतर आपण हा कांदा देखील अगदी गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ भाजण्याची अजिबात गरज नाही. गुलाबी रंगावर कांदा परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं व लसूणची पेस्ट टाकून पुन्हा एकदा हे मिश्रण 1 मिनिट व्यवस्थित परतून घेतले. आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित अशी मिक्स केल्यानंतर त्यामध्ये कट केलेला टोमॅटो टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण आपण 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. टोमॅटो कांदा परतत असताना आपण सुरुवातीला यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा परतला जातो. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. कांदा टोमॅटोमध्ये मीठ टाकून 2 मिनिट झालेले आहेत. यामध्ये नंतर घेतलेले मसाले सर्व टाकून घेतले. अगदी अर्ध्या मिनिटासाठी हे मसाले आपण पूर्ण कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण मसाले मिक्स झाल्यानंतर अगदी 3 ते 4 चमचे पाणी टाकून हे मसाले आपण कांद्यामध्ये शिजवून घेऊ. थोडे पाणी टाकल्यामुळे हे मसाले कढईला खाली चिटकले जात नाहीत किंवा करपत नाहीत. तर 1 मिनिटासाठी पाण्यामध्ये हे सर्व मसाले शिजवून घेतले. हे मसाले टाकल्यानंतर फक्त 1च मिनिट शिजवून घ्यावे. नंतर यामध्ये खिसून घेतलेली अंडी आपण टाकून घेतलेली आहेत. खिसून घेतलेली अंडी टाकल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी पूर्ण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स झाल्यानंतर वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
काही मिनिटातच आपली ही भाजी तयार झालेली आहे. तयार केलेली ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, परंतु आज मी इथे याच भाज्यापासून मस्त असे ब्रेड सँडविच केलेले आहे. ब्रेड सँडविच करण्यासाठी इथे 2 अंडी घेतलेले आहे. एका बाउलमध्ये आपण ही दोन्ही अंडी फोडून घेऊ. अंडी एका पसरट बाउलमध्ये फोडून घ्यायची आहेत. अंडी फोडल्यानंतर व्यवस्थित अशी ही फेटून घेतलेली आहेत. यामध्ये वरून थोडे चवीप्रमाणे मीठ टाकले. यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील वापरू शकता. तिखट वगैरे वापरण्याची गरज नाही, कारण आपण भाजीमध्ये तिखट वापरलेलंच आहे. तर एका ब्रेडला ही भाजी आपण लावून घ्यायची आहे. तर इथे दाखवलेल्या पद्धतीने ब्रेडवरती आपल्याला हवी तेवढी भाजी आपण पसरून घेऊ शकता. वरून दुसरा ब्रेड लावून हाताने प्रेस करून हा ब्रेड आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत. ब्रेड तव्यावरती भाजायला ठेवण्या अगोदर फेटलेल्या अंड्यामध्ये बुडवून मग हा भाजायला ठेवायचा. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती तुम्ही तूप लावून तव्याला तूप पसरून मग त्यावरती दोन्ही बाजूंनी खरपूस रंगावर असा हा ब्रेड भाजून घ्यायचा आहे. तर तयार केलेल्या अंड्याच्या भाजीपासून आपला हा झटपट असा ब्रेड सँडविच तयार झालेला आहे. तर अगदी वेगळ्या पद्धतीने केलेला हा अंडा ब्रेड सँडविच एक वेळा अवश्य करून पहा. तीच भाजी तुम्हाला चपाती भाकरीसोबत खायला नको असेल तर या पद्धतीने अंडा ब्रेड सँडविच नक्की करून पहा. तर उकडून घेतलेल्या अंड्यापासून एकाच वेळी ह्या दोन रेसिपी फार छान होतात. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.